नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक 2025 सध्या रंग भरताना दिसत आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारांच्या घरी जाऊन मताची भीक करताना मागताना दिसतो आहे. चौरंगी लढत या ठिकाणी होते आहे. चार पॅनल आपलं काम करतायत. याचबरोबर अपक्ष एक जण आता राहिलेले आहे की जे आता सुद्धा आपल्या निर्णयावर ठाम आहेत. या ठिकाणी नानासाहेब लोखंडे वार्ड क्रमांक 1 मधून अपक्ष उमेदवारी करतायत. आजही ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे की अपक्ष लढाई ही आपण लढणार आहोत आणि निवडून येणार आहोत. खरं तर आता ते या ठिकाणी वार्ड क्रमांक 1 मध्ये आहेत, घरोघरी जाऊन संपर्क करतायत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. नानासाहेब, काय सांगाल? खरं तर आता चार रंगी लढत होत आहे, चार पॅनल उभे आहेत, आणखी काही जण अपक्ष होते परंतु त्यांनी अर्ज मागे घेतले. आपण मात्र अजूनही ठाम आहात. काय नेमकी त्यामागे असलं कारण काय?
त्याच्या मागचं कारण असं आहे की पक्षाची उमेदवारी मला जाहीर होती, पण शेवटच्या काही वेळात माझी उमेदवारी काटली गेली आणि मी एक स्वाभिमानी आहे, त्याच्यामुळे मी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. माझ्याकडे कोणताही आता मोठा नेता नाही, पण जनता हीच माझी नेते आहेत. ह्या हिशोबाने ही निवडणूक मी करणार आहे.
आता ही निवडणूक करताना काय व्हिजन आपल्या समोर आहे?
हे निवडणूक करताना वार्ड क्रमांक 1 मधील शेतकरी वर्ग हा मोठा आहे. त्यांचा जो कॅनलचा पाणी प्रश्नाचा विषय आहे तो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. तसेच शहरी भागात रस्ते, गटार लाईन असेल, पाणी प्रश्न असेल, ह्या गोष्टीचे हे मेन मुद्दे आहेत. तसेच घंटागाडी असेल, हे जे कायम भेडसावणारे मुद्दे आहेत, यांच्याविषयी मी ही निवडणूक करणार आहे आणि जिंकणार आहे.
मग शेतीचा तुम्ही विषय काढला, तर अशी किती शेती ही ओलिताखाली येते आहे?
शेती ही DY 10 चारीवरती पोटेमाळा, डांगरे वस्ती असेल, त्याच्यानंतर दत्तवाडी असेल, भानुशेमाळा असेल, तिथून खाली परत लोखंडेवाडी, जुनी लोखंडेवाडी, पांढरकर माळा, हे DY 10च्या कॅनलवरती सगळे शेतकरी आहेत. तसेच पठणबा चारीवरती काही लोखंडे, जाधव जाधव आहेत, हुंडेकरी आहेत, हुंडेकरी नाला तिथं आहे. याच्यासाठी हा भरण्यासाठी मी कायम संघर्ष करणार आहे.
आणि जे मतदार आहेत, ज्यांच्या भरोश्यावर आता आपण उभे आहात, अशा मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही, मी जसा स्वाभिमानाने तुमच्या मतदारच नाही ते समजून मी उभा आज आहे, त्याचप्रमाणे मतदारांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून मला काम करण्याची एक ताकद या ठिकाणी दिली पाहिजे. गोरगरीब लोक असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, तसेच शहरी भागात जे इतर वर्ग आहे यांचे प्रश्न सोडवण्याचे मला बळ मिळेल. ही जी जनता आहे, ही जनता मतदार सुज्ञ आहेत आणि ते माझ्या सोबत सारे उभा आहेत आणि माझा विजय हा निश्चित आहे. आणि ज्यावेळेस मी पालिकेत विराजमान होईल त्यावेळेस मी हे जनतेचे सर्व प्रश्न प्रामुख्याने सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
खरं तर नानासाहेब लोखंडे यांनी त्यांचं व्हिजन समोर ठेवलेलं आहे आणि आपल्या निर्णयावर आजही ते ठाम आहेत. जनता त्यांच्या बरोबर आहे, जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि 100% त्यांना विश्वास आहे की मी नगरपालिकेच्या त्या सभागृहामध्ये विराजमान होईल आणि प्रलंबित प्रश्न हे सर्व मार्गी लावेल. श्रीरंग सावे, जगताप, Daksh Times24 साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.